बीडच्या जेलमध्ये कराड आणि गित्ते टोळीमध्ये राडा झाला आणि त्यानंतर तातडीने आरोपी महादेव गित्तेला दुसरीकडे हलवण्यात आलं असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत महादेव गित्तेसह 4 आरोपींची संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहामध्ये रवानगी झाली आहे, तर अक्षय आठवलेसह त्यांच्या गँगला नाशिकच्या जेलमध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे. दरम्यान वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हालाच मारहाण झाली असा दावा आरोपी महादेव गित्ते यानं केलेला आहे.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून झालंय आम्हाला देखील अन्याय.
आम्हाला मारहाण
मारहाण आम्हालाच करून ते औरंगाबादला पाठवले आम्हाला. हा, समजा जेल प्रशासन मदत करते इथं पूर्ण. हा, जेलर देखील पूर्ण खाण्यापिण्यासाठी मदत करते. जेलर पूर्ण
एकच मिनिट.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून जेलर पूर्ण मदत करते. जेलर देखील इथं जेलर बाबा लोक पूर्ण मदत करतात.
सांगा सांगा.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून विनाकारण आम्हाला त्रास आहे इथं आणि आज आम्हाला विनाकारण इथून सीसीटीव्ही फुटेज चेक करा.
सीसीटीव्ही चेक करण्यात यावी.
आज आम्हालाच मारहाण झाली बरं का आज इथं.
सीसीटीव्ही चेक करण्यात यावी. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हाला मारहाण झालेली आहे.
आज एवढी मारहाण झाली आम्हाला इथं.
मारहाण करून आम्हाला वाल्मिक कराड बी अक्षय भाईला उठवत आहे.
आणि आज आमच्यावर अक्षय भाईचा काही संबंध नाही तुमचा.
नाही, काही संबंध नाही. अक्षय भाईचा काही संबंध नाही.
जे व्हायलंय.
आम्हाला जी मारहाण झाली वाल्मिक कराडच्या म्हणण्यावरून झाली.
आज पहिल्या 3 सेकंद मध्ये आम्ही वाल्मिक कराडच्या सांगण्यावरच अटक.